रामकृष्ण हरी.
काय करताय सगळे दोघं दोन संचालक अजून कुठे आहेत बाकी?
बघा. तुषार शेड आलते पण गेले बिचारे, त्यांना थोडं अर्जंट काम होतं.
लगेच गेले का?
लगेच गेले, त्यांना महत्वाचं काम होतं.
काय काम होतं? अतिशय महत्वाचं.
अतिशय.
अच्छा, ठीक आहे. आता तुम्ही दोघं संचालक आहे इथं?
काय, सगळेच संचालक आहेत आमच्या दृष्टीने. हे उभे आहेत, हे सगळेच संचालक आहेत.
बर, काय आहे? कसं काय वातावरण इकडे?
कसे काय संचालक होते सगळे? काही नका बोलू.
हा.
तुम्ही घेणार का आम्हाला वाटा देणार का?
चला.
हा?
चला.
हे आता येतं म्हणतात आम्हाला का आम्ही सगळे संचालक आहे, पण याचे निर्णय घेतील ते आम्ही निर्णय घेऊ, मान्य करते का?
वाटा भेटतो का म्हणजे? वाटा भेटतो का?
ते बी आम्हाला टिंगलीच म्हणलो त्यांना.
बर, कसं काय चालू आहे? काय नियोजन काय इकडे भेट?
नियोजन काय नाही, मार्केटच्या समस्या काय आहेत, नक्की काय आहे ते बघायला आलोय. शेतकऱ्यांचं म्हणणं जाणून घ्यायला आलोय. तर तुम्ही शेतकऱ्यांसमोर बोला.
नमस्कार, कुठून आलेत तुम्ही?
हे हिवरे खुर्द.
किती कांदे आणले?
आज आणले 25.
काय म्हणजे तुम्हाला इथं आल्यावर काय वाटतं, काय सुधारणा केली पाहिजे?
सुधारणा केली पाहिजे ना. आज दीड महिना आलाय कांदा, आम्ही तिकडे उदापूरला टाकतोय. गाडीवाले भाडं पण जास्त घेतात, त्यांना गाळा द्यायला दिला पाहिजे ना आडतदारांना एक्स्ट्रा.
उदयपूरला कुठं टाकताय तुम्ही कांदे?
हॉलमध्ये ना?
ते हॉलमध्ये.
अच्छा, म्हणजे इथं
बनकर फाटे, बनकर.
बनकर फाटा.
जागाच नाही, जागा नाहीये.
हा, इथे जागा नाहीये ना.
हा.
काय होतं इथे ह्या आपल्या परिसरामध्ये कांद्याचं उत्पन्न जास्त घेतलं जातं. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केटच्या आवारामध्ये का आडतदारांना जागा पुरत नाही, त्यामुळे याच्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. पाऊस असतो वगैरे असतो, लांब लांब उदापूर म्हणा, बनकर फाटा ह्या परिसरात आडतदारांनी भाड्याने जागा घेऊन तिथे पत्र्याच्या शेड उभ्या केलेल्या आहेत. आणि तिथनं ओतूरवरनं जर बनकर फाट्यावर जायचं तर गाडी काही फुकट नाही, त्याला परत 5 रुपये एक्स्ट्रा गोणीला शेतकऱ्यांना भुर्दंड नाहक सोसावा लागतो. आणि बाजार समिती त्या आडतदारांकडून त्यांनी घेतलेल्या भाड्याचं सेट, मी आडतदारांचं समर्थन करीत नाही, त्याची सुद्धा पावती पाडते. पण ह्या सगळ्या यांच्या खेळामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान आणि घालमेल होते मानसिक. म्हणजे इथनं ओतूरच्या आजूबाजूच्या परिसरामधनं म्हणजे 2-2 4-4 किलोमीटरवरनं लोक कांदे घेऊन येतात, त्याचं भाडं, हमाली प्लस इतक्या लांब न्यायचं म्हणजे आता 3-3 4-4 किलोमीटर यांनी जर गाडी घेतली किंवा गोडाऊन घेतली असती, तिथं खाली घेतलं तर साहजिकच शेतकऱ्याच्या खर्चामध्ये वाढ पडते. त्यासाठी विशेषतः बाजार समितीने याची दक्षता घ्यावी. आडतदारांना जास्तीत जास्त मार्केटच्या एकाच जाग्यावर शेतकऱ्यांना कशी जागा उपलब्ध आडतदारांना करून देता येईल याची बाजार समितीने आणि सर्व तुम्ही संचालक मंडळांनी, हे दोन संचालक आमचे आलेले आहेत, यांनी विशेषतः याची नोंद घ्यावी.
येत असतात का हे नेहमी?
नाही नाही, हे येत असतात बरं का, नेहमी येत असतात किंवा आमचे जे कॉन्टॅक्टमध्ये असतात ते नेहमी आम्हाला विचारित असतात की बाबा तुम्हाला काय अडचण आहे का. पण आता आम्ही अडचण माऊली शेटला आणि यांना आता सांगितलेली आहे, पण ती अडचण सांगितल्यानंतर ती अंमलात पण आणली पाहिजे, ही जबाबदारी यांनी घेतली पाहिजे. नाही तर नुसती शेतकऱ्यांना काय अडचण आहे का, फेरी मारून गेले असं व्हायला नको. पहिल्यांदाच त्यांनी जो काय आता एक मुद्दा बाजार समितीच्या माध्यमातून उपस्थित केला की बाजार समितीकडे जागा असताना का जागा घ्यायची, हा मुद्दा शेतकऱ्यांना अत्यंत आवडलेला पहिला संचालक आहे आमचा की असा ठोक भूमिका मांडणारा, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की ह्या बाजार समितीमध्ये तुम्ही बघा आता शेतकऱ्यांसाठी जी मुतारीची व्यवस्था केलेली आहे, मला वाटतं इथल्या बाजार समितीचे साहेब असतील, सभापती असतील, पहिले त्यांना तिथं मुतायला लावू आपण, पण त्यांना होती का भाऊ, मग हे बाकीच्या शेतकऱ्यांना लावू. इतकी तिथं दुर्गंधी येते की इतकी मला वाटतं स्वच्छता अजिबात नसते. आणि म्हणजे प्रामुख्याने तिथं शेतकऱ्यांना जे तुम्ही सुविधा देता ना, तिथं ते नियोजन केलं पाहिजे, स्वच्छतेचं नियोजन केलं पाहिजे. नुसते मुताऱ्या बांधून जमणार नाही, तर त्याच्यावर तुमचा जो काय साफसफाईवाला आहे त्याच्यावर तुमचं नियंत्रण पाहिजे. तुम्ही आता बाजार समितीच्या ऑफिसमध्ये जा, कसं मस्त टाकाटाक ऑफिस आहे, फिल्टरच्या पाण्याची सुविधा आहे.
एक नंबर आहे.
मग शेतकऱ्यांनी काय, शेतकरी काय हे आहे का, जनावर आहेत का? तर त्यांनाही बाजार समिती इतके पैसे घेते. तुम्ही आडत कट होती, आता आडत नाही आता कट होत, पण बाजार समिती ज्या पद्धतीने पैसे घेते आडतदारांकडून, तर मला असं वाटतं की त्यांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा दिल्या पाहिजे. मग ते पाण्याच्या असो, शेतकऱ्यांच्या इथल्या शौचालयाच्या असो. आणि दुसरं तर मी महत्त्वाचा सर्वात सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा सांगतो मी की बाजार समितीने आणि ह्या संचालक मंडळांनी ह्या आडतदारांना एकाच जागेवर गोडाऊन किंवा त्यांचा माल ठेवण्याची व्यवस्था केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये वाढ होणार नाही. आणि विशेष म्हणजे इथे जर जागा पुरत नाही म्हणून दुसरीकडे जायचं, तिकडे त्यांचे हमाल येत नाही, कारण का ते इकडे गाड्या खाली करायच्या असतात त्यांना. ह्या सगळ्या ओढताणीमध्ये शेतकऱ्यांची खूप घालमेल होती. म्हणून विशेष करून पुन्हा एकदा मी या संचालकांना विनंती करतो की याची तुम्ही दक्षता घ्या.
तर आता काय केलं पाहिजे? तुम्ही सगळ्या समस्या तर मांडल्या या ठिकाणी, असं काय केलं पाहिजे जेणेकरून सर्व एकाच ठिकाणी सगळी व्यवस्था होऊ शकते?
आता बाजार समितीचे जिथे जिथे जागा आहेत, जिथे जर सातबारे आहेत, तिथे एक मोठ्या प्रमाणात गोडाऊनची व्यवस्था केली पाहिजे किंवा मोठमोठे शेड उभारले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना जे एकाच ठिकाणी एकाच जागेवर माल आणता येईल, त्यांच्या वाहतूक खर्चामध्ये ट्रान्सपोर्टिंगमध्ये बचत होईल, असे काही निर्णय घेतले पाहिजे.
तुम्ही काय आणलं होते? कांदे.
कांदे.
कुठून आले तुम्ही?
तेजवाडी.
आता हे तर म्हणतात इथं बाल ठेवायला जागा नाही, बुरदंड शेतकऱ्याला होते. तुम्हाला पण बसलाय का बुरदंड?
बसलाय ना, आम्ही गेलो दोन चार वेळा तिकडे.
कुठं किती कांदे नेले?
कांदे चार वेळा नेले.
तिकडं चार वेळा नेले. किती हजार रुपयाचा तोटा झाला तुम्हाला?
तसं 1000 रुपये नाही सांगता यायचं आता.
पण झालायच तोटा. काय केलं मग आपले सभापती काय करतात? त्यांना तर जनतेने एवढं एक नंबर मतांनी निवडून दिलं, काय अपेक्षा आहे तुमची?
त्यांनी लक्ष द्यावं, ह्याच्यात सुधारणा करावं.
नमस्ते, कुठून आले तुम्ही आता?
तेजवाडी.
काय माल आणला?
कांद्याचे.
कांदे आणले. काय वाटतं तुम्हाला, काय सुधारणा झाली पाहिजे?
नाही, मागच्या 2 महिन्यापासून इथे प्रदीप शेठच्या इथं कांदे टाकायला जागाच पुरत नाही.
करोडो रुपये पडू नये.
आम्ही आता हे 4 वेळा म्हटले, पण मागचे 2 महिने झाले आम्ही ते बनकर फाट्यावर जातोय. इकडनं गाडी तिकडं जाते, गाडीवाला 5 रुपये गुन्हे मागे जास्त घेतोय.
मग आता हे नुकसान कोणाचं आहे? डायरेक्ट शेतकऱ्यांचं. त्यांना जागा नाही. मी म्हणतो त्यांना जे पैसे शिल्लक असतील शेतकऱ्यांना सुविधा देऊन त्यांना काय कुठं खरेदी करायचे भविष्यात जागांचे लागणारच आहे. कारण शेतकरी काय हाच एक व्यवसाय असा आहे का तो शेवटपर्यंत जाणार आहे, पण अगोदर शेतकऱ्यांना सुविधा भेटल्या पाहिजे. त्या इथं दिसत नाहीत सुविधा. का आल्यानंतर पार्किंगला प्रॉपर जागा आहे, पुन्हा माल ठेवायला जागा आहे. आता प्रदीप शेठचे 4 ठिकाणी गोडाऊन आहे. मग सगळे शेतकरी इकडं झालं का तिकडं, तिकडं झालं का तिकडं, मग इथं यांनी नियोजन करून एका ठिकाणीच दिले पाहिजे ना. प्रदीप शेठला इथं 4-5 ठिकाणी म्हणजे सगळे शेतकरी एकाच ठिकाणी येतील. पण इथं दलालांचे गाळे सुद्धा एक ह्या ठिकाणी एक त्या ठिकाणी असं वेगवेगळ्या ठिकाणी. मग त्यांनी हे मार्केट समिती हे ॲडजस्टमेंट करू शकते ना, मग याच्यातून शेतकऱ्यांची सोय होणार आहे ना. आणि मग त्यांना शेतकऱ्यांची सोय होऊन त्यांना काही खरेदी करायची असतील व फ्युचरचं त्यांचं नियोजन असेल तर त्यांनी ते अवश्य करावं, पण पहिल्या सुविधा शेतकऱ्यांसाठी दिल्या पाहिजे, कारण शेतकऱ्यांच्या जेव्हा ते खुर्चीवर बसलेले आहेत.
शेतकरी तर सगळे समाधानी आहे असं ते बोलताना सांगतात.
नाही ते सांगणार ना, पण प्रत्यक्षात त्यांनी असं जसे हे दोन संचालक आलेत पहिल्यांदा इथं, म्हणजे मी पहिल्यांदा पाहतोय बरं का, कारण मी कांदा मार्केटलाच इथं येत असतो, बाकीचे तरकारी नसते. मग तसं त्यांनी शेतकऱ्यांमध्ये आलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना विचारलं पाहिजे ना. मग शेतकरी त्यांचं ओपिनियन सांगतील ना. तुम्ही तिथं बसणार आणि शेतकऱ्यांना ओके वाटतंय, मग ते प्रत्येक पक्षाला वाटतंय, मोदीला वाटतंय का मी शेतकऱ्यांसाठी खूप काय करतोय, पण इकडं शेतकऱ्यांचं तुंतुन वाजवलंय मार्केटच्या याच्यामुळं. हा तेवढं त्यांनी आयात निर्यात धोरण चांगलं राबवलं तर 400 परत ते कधीच झाले असते. पण ते आता का कांदा उत्पादकांनी दाखवून दिले आणि त्यांनी अजूनही सुधारणा करावी, नाहीतर पुन्हा विधानसभेला कांदा उत्पादक त्यांना दाखवून देतील.
मग आता मोदींची बी सत्ता आली, काही कवाय कमी झाली सीट, आणि संजय काळे ते एक नंबर निवडून आले. शेतकरीच मतं देतात ना या लोकांना.
नाही साहेब, आता काय झालंय, तुम्ही महत्वाचा मुद्दा हे केलेला आहे. यांनी काय केलंय म्हणजे महाविकास आघाडी सरकार ज्यावेळेस सत्तेत आलं त्यावेळेस फडणवीस सरकारने शेतकऱ्यांसाठी एक कॅन्डिडेट दिला होता का शेतकऱ्यांना सुद्धा वोटिंगचा अधिकार दिला होता.
नाही, नाही, हे ते जाऊ द्या, आपले संजय काळे एक नंबरने निवडून आले.
जेव्हा नाही ऐका ना, ऐका ना, ऐका ना, शेतकऱ्यांना ज्यावेळेस कॅन्डिडेट पद भेटेल त्यावेळेस तो शेतकरी तिथं जाणार आहे.
हा,
हे काय होतंय, जरी संजय काळे असले तरी ते सोसायटी मतदारसंघातून आहे. आता सोसायट्यांवर कसं होतंय, सोसायटीमध्ये जे निवडून आले तेच देणार आहे त्यांना वोटिंग, म्हणजे त्यांचा संबंध शेतकऱ्यांशी येतो कुठे?
काय आता काय इथं अडचणी तुम्हाला काय काय उद्भवलं?
अहो, भरपूर अडचणी आहे तिथं, पाणी प्यायला नाही, लोक येतात एवढं लांबून सकाळीच येतात, या गाळ्यावर कांदा बघायला जायचं, ते आपला माल कुठं पडलाय, त्या गाळ्यावर आहे का त्या गाळ्यावर आहे, याच्यात बघायला तर आम्हाला अर्धा पाऊण तास लागतो.
अर्ध पाऊण तास याच्यातच जातो.
हा, प्रत्येक लाईनीला हिंडावं लागते ना, आपला माल कुठे पडलाय काय झालं, नाव चेक करावं लागतं तिथं.
नाव चेक करावं लागतात.
गाळे एका जागेवर नाही, एक तिकडे एक इथं, एक परत दोन गाडी सोडून परत तिकडे.
गाडी एक त्या साईडला एक या साईडला आहे.
म्हणजे तुम्ही बाजार समितीच्या कारभारावर समाधानी नाही?
नाही नाही, समाधानी नाही.
तुम्ही काय आणलं होतं?
आम्ही कांदे आणले हे जेवढ्यावर.
कुठून आलं तुम्ही? तेजेवाडीवरून. हीच परिस्थिती, बदल होईल का?
हेच परिस्थिती व्हायला पाहिजे.
एवढं वर्ष तर काही झाला नाही, मग आता
<laughs> तुम्ही आता वाचा फोडा ना या गोष्टीला. हा,
हा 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 वाचा फोडली पाहिजे.
वाचा फोडले पाहिजे.
बरं, आता हे संचालक ठीक आहे आवाज उठवतात, या अगोदर तर तसं काही घडत नसायचं.
नाही नाही, अजून नव्हतं. आम्ही यांना कधीच पाहिलं नाही. आज पहिल्यांदाच पाहतोय आम्ही त्यांना. कांदे घेऊन येतो, आम्ही पहिल्यांदाच पाहतोय संचालक.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे आता?
काय आता हेच त्यांनी आता त्यांनी त्यांच्या याच्यावर काय काय करायला सांगायचं पाहिजे त्यांना, अशी अशी परिस्थिती आहे त्यांची.
पाणी पिण्याची सोय पाहिजे.
प्यायला पाणी मिळत नाही,
मिळते पण विकत घ्यावं लागतं बाटली वगैरे.
विकत घ्यावं लागतं. अजून काय सुविधा पाहिजे?
काय त्यांच्या पद्धतीने करतील ती सोय केली पाहिजे.
नाही नाही, यांचं असं म्हणणं आलं, जर सुविधा चांगली नसती तर मार्केटमध्ये कांदा ठेवायला जागा नाही. त्याला कारण म्हणजे सुविधा चांगल्या आहे म्हणूनच गर्दी वाढली ना. बाकीच्या मार्केटपेक्षा तर जुन्नर ओतूर मार्केटला चांगल्या सुविधा मिळतात असं माझं म्हणणं आहे.
ओतूरला चांगल्या सुविधा मिळते.
चांगल्याच सुविधा मिळतात, कुठं वाईट व्यापारी आडते सुद्धा म्हणजे योग्यच न्याय देतात शेतकऱ्यांना.
नाही, आता हे शेतकरी अहो ते नाही, इथं माल ठेवायला जागा नाही त्याबद्दल बोला.
नाही, पर्यायी जागा उपलब्ध व्हावं किंवा खरेदी करावी अशी मागणी आपण त्या दिवशी पण मी नारायणगावला पण तुम्हाला बोललो. म्हणजे स्वस्त जागा यांनी जर उपलब्ध, ह्या संचालकांचं म्हणणं असेल तर यांनी उपलब्ध करून द्यावी कुठंतरी मार्केटला.
मग पर्यायी जागा काय केलं? मग आता गायरान फुकट मिळते.
शासनाच्या माध्यमातून मिळत असेल तर ते घ्यावं.